नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. बघा, आत्ताच आपण एक व्हिडिओ केला होता दिवाळी संचाच्या सोबत. दिवाळी संच, त्यात असलेल्या वस्तू, लक्ष्मीपूजनासाठी त्याचा असलेला उपयोग, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेतल्या. त्यात आपल्या घरात लक्ष्मी स्थिर व्हावी यासाठी जो काही उपाय दिलेला आहे तो स्थिर लक्ष्मीसाठी कमलगट्ट्याचा उपाय आपण करणार आहोत. तो कधीपासून करावा तर कराष्टमीपासून करावा. मग कराष्टमी कालच्या दिवशी आणि आजच्या दिवशी असे दोन तिथींमध्ये विभागून आलेली होती. मग कोणाकोणाला काल बॉक्स मिळाला होता, कोणाला नाही मिळाला, कोणाला आज मिळाला, कोणाला आणखी 4 दिवसानंतर सेवा करायला जमणार आहे. या सगळ्याचं कॅल्क्युलेशन कसं असावं आणि ही सगळी सेवा कशा पद्धतीने पूर्ण करावी यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. व्यवस्थित आवर्जून शेवटपर्यंत बघा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मिळतील. दीपावली संचाच्या बाबतीत असलेले तुमचे प्रश्न या व्हिडिओच्या शेवटला काहीही उरणार नाहीत याची आपण खात्री बाळगा. तर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण दिवाळीत सेवा करणार आहोत कराष्टमीपासून लक्ष्मीपूजनापर्यंत नवे नवे विजेपर्यंत. तर त्या अंतर्गत बघा, पहिल्या दिवशी आपण कराष्टमीच्या दिवशी सेवेला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी संपूर्ण घर स्वच्छ करून घेणार आहोत. घर स्वच्छ करून झाल्यानंतर आपण सेवेला सुरुवात करतो कराष्टमीच्या दिवशी. सर्वप्रथम सकाळी सकाळी नेहमीप्रमाणे सडा रांगोळी, दरवाजाचं पूजन सगळं करून झाल्यानंतर आपण देवघरात जेव्हा देवपूजा करणार आहोत तेव्हा देवपूजेअंतर्गत कुलदेवीच्या टाकावर आपण श्रीसुक्ताचा अभिषेक करणार आहोत. 16 वेळा श्रीसुक्त म्हणून जर आपल्याला अभिषेक करता येत असेल तर तो अतिउत्तम असेल आणि जर समजा तेही जमत नसेल तर किमान एक वेळा म्हणून का असेना पण आपण श्रीसुक्ताचा अभिषेक श्रीयंत्रावर आणि कुलदेवीच्या आपल्या टाकावर सुद्धा करावा. आता ही झाली सेवा श्रीयंत्राच्या किंवा कुलदेवीच्या टाकाच्या संदर्भातली. याच पद्धतीने आपल्याला या टाकावर किंवा मग आपल्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सुद्धा करायचं आहे. कुंकुमार्चन सकाळी जमत असेल तर सकाळी करा, संध्याकाळी जमत असेल तर संध्याकाळी करा, पण सेवा जरा जास्त होतात म्हणून आपण सकाळीच ते उरकून घेतलं तर चांगलं होईल. त्यानंतर बघा, संध्याकाळी आपण दिवे लागण्याच्या वेळेस पुन्हा एकदा घर स्वच्छ करून घेत असतो. त्यानंतर जी दीपावली संचामध्ये यज्ञाची रक्षा दिलेली आहे ती थोडीशी रक्षा आणि पिवळी मोहरी हातात घेऊन त्यावर वल्गा सुक्त आणि कालभैरवाष्टक हे दोनही स्तोत्र आपण म्हणणार आहोत आणि त्या रक्षा मोहरीला भारून घेणार आहोत. हे दोन्ही स्तोत्र शक्य असेल तर 11 वेळा म्हणा, किमान नसेल जमत तर किमान एक वेळा तरी म्हणायला हरकत नाही. त्यानंतर ही रक्षा मोहरी घरात टाकताना पाठीमागून पुढेपर्यंत टाकावी. त्यानंतर घर झाडू नये. दुसऱ्या दिवशी मात्र सकाळी उठल्या उठल्या घर झाडून स्वच्छ करावं. त्यानंतर ही झाली रक्षा मोहरीची सेवा. त्यानंतर जी मुख्य आर्थिक प्राप्तीची सेवा आहे ती म्हणजे कमलगट्ट्याच्या मण्यांची सेवा. ती मण्यांची सेवा जेव्हा आपण सुरुवात करतो तेव्हा ही मण्यांची सेवा करताना सर्वप्रथम काय करावं, 2 मणी हातात घ्यावे. त्या मण्यांना हातात घेतल्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा, एक माळ कमलात्मक मंत्राचा जप करावा आणि 16 वेळा षोडशी मंत्राचा जप करावा.
या पद्धतीने ही सेवा पूर्ण केल्यानंतर ते हातातले 2 मणी एका प्लास्टिकच्या डबीत काढून ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने ही सेवा आपण लक्ष्मीपूजनापर्यंत करणार आहोत. मात्र आता ज्यांचा कालचा दिवस स्किप झाला किंवा आजही जमला नसेल त्यांनी उद्यापासून सेवा करायची तर कशा पद्धतीने करावी? तर काल जर सेवा झाली नसेल तर नाराज न होता आजपासून जरी सेवा केली तरी बरोबर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपला 8वा दिवस येतोय, म्हणून ही सेवा आपोआपच पूर्ण होत असते. आणि त्यातल्या त्यात जर समजा आजही जमलं नसेल तर पुढच्या दिवसाला 2 वेळा ती सेवा करा, दोनदा मणी हातात घेऊन तरी चालेल. लक्ष्मीपूजनापर्यंत 2-2 मण्यावर वेगवेगळी सेवा करून तेवढ्या पटीत जप होऊन जातो आणि मग त्या मण्यांचा स्वाहाकार आपल्याला करता येतो. मग आता ह्या मण्यांचा स्वाहाकार करताना बघा, सगळ्यात आधी आपल्याला होम पेटवायचा आहे. होम पेटवल्यानंतर त्यात आपण श्री स्वामी समर्थ मंत्राचे एक माळ स्वाहा म्हणून हवन करणार आहोत. हवनाची संपूर्ण माहिती असलेला एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधीच उपलब्ध आहे, तरी सुद्धा सांगते. स्वाहाकार करताना 3 बोटांनी स्वाहाकार करताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुपाने स्वाहाकार करावा. त्यानंतर कमलात्मक मंत्र 16 वेळा म्हणून हे जे मणी आहेत ते एक एक मण्याचा स्वाहाकार अग्नीत करावा. तुम्हाला जर श्रीसुक्ताचाही हवन त्या दिवशी करायचं असेल तर तुपाच्या स्वाहाकाराने तुम्ही श्रीसुक्ताचं सुद्धा हवन या सोबत करू शकता. ही सेवा केल्यामुळे आर्थिक स्थैर्य प्राप्त होतं. त्याचबरोबर कुटुंबात या दिवाळीपासून येणाऱ्या पुढील दिवाळीपर्यंत आपल्याला स्थिर लक्ष्मीची प्राप्ती होते. आपल्या कुटुंबावर अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. फक्त ही सेवा करताना आपल्याला 8 वेळा 2-2 मणी घेऊन सेवा करायची आहे, एवढं लक्षात असू द्या. जरी एखादा दिवस स्किप झाला असेल, उशिरा सेवा सुरू केली असेल तरी या पद्धतीने तुम्ही ही सेवा पूर्ण करू शकतात. आशा करते आजच्या या व्हिडिओमधली माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची नक्कीच असेल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.